नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या प्रेक्षकांचं मनोरंजन करताना दिसत आहे. या मालिकेतील सर्वच कलाकार आजही प्रेक्षकांच्या घराघरामध्ये प्रसिद्ध आहेत. दरम्यान या मालिकेमध्ये सेटवरती अस्मिता ही भूमिका साकारणारी अभिनेत्री मोनिका दबेडे हिच्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रमही पार पडला. मोनिका लवकरच आई होणार असून मार्च 2025मध्ये ती तिच्या बाळाचं स्वागत करणार आहे. यावेळी मालिकेच्या सर्व कलाकारांनी मिळून मोनिकाचे डोहाळे जेवणाचा कार्यक्रम साजरा केल्यामुळे ती भावूक झालेली पाहायला मिळाली. मोनिका म्हणाली, आतापर्यंत हे माझ्या देखत इंडस्ट्रीमध्ये कधीच झालं नाही आणि मी कुठे बघितलंही नाही. आपली मालिका नंबर 1 आहे याचं हेच कारण आहे, कारण आपण सगळे कायम एकमेकांसाठी आहोत. मला या मालिकेमध्ये काम करण्याची संधी मिळाली यासाठी मी कायम कृतज्ञ आहे, असं अभिनेत्री मोनिका दबेडे म्हणाली. त्यामुळे आता मोनिका ही मालिकामधून एक्झिट घेणार असल्याचं लक्षात येत आहे, कारण अभिनेत्री गरोदर असल्यामुळे ती 7व्या महिन्यापर्यंत या मालिकेमध्ये काम करत होती आणि आता तिला विश्रांती घ्यावी लागणार आहे. त्यामुळे ती या मालिकेमध्ये पुढे दिसणार नाही असं लक्षात येत आहे. तर तुम्ही स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका पाहता का ते कॉमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.